एक कुंभार मातीला चिलीमचा आकार देतो. अचानक त्याच्या मनात विचार येतो की या मातीला थोडा वेगळा आकार देऊया, म्हणून त्या चिलीमला मोडून तो सुराई एक सुंदर थंड पाण्याला साठवण्याची सुरईचं त्याला रूपांतर करतो. अनायास ती माती संवाद साधते. काय करतोय? कुंभार उत्तर देतो, मनात आला होता या मातीच्या गोळ्याला चिलमचा आकार द्यावा, पण अचानक विचार बदलला आणि थंड पाणी साठवण्याची सुरई तुला बनवतोय. माती म्हणते, तुझा तर केवळ विचार बदलला, माझं तर जीवन बदललं. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वर घाली तो धपाटा, वर घाली तो धपाटा, आत आधाराचा हात. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. आधी तुडवी तुडवी मग हाती कुरवाळी, आधी तुडवी तुडवी मग हाती कुरवाळी. ओल्या मातीच्या गोळ्याला, ओल्या मातीच्या गोळ्याला देई आकृती वेगळी. घट थोरा घरी जाती, घट थोरा घरी जाती, घट जाती राऊळात. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात.
कुणी चढून बैसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी चढून बैसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी मद्यपात्र होतो, कुणी मद्यपात्र होतो राव राजाच्या हस्तकी. आव्यातली आग नाही, आव्यातली आग नाही, पुन्हा कोणा आठवत. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, देता आकार गुरुने, देता आकार गुरुने, ज्याची त्याला लाभे वाट. घट पावती प्रतिष्ठा, घट पावती प्रतिष्ठा, गुरु राहतो अज्ञात. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वर घाली तो धपाटा, वर घाली तो धपाटा, आत आधाराचा हात. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात.